असाच दिवस सरता रात्र झाली. दोघं सासू सुनांनी मिळून स्वयंपाक बनवला. आता जणू त्यांना सवयच झाली होती एकमेकांसोबत स्वयंपाक बनवायची. बोलता बोलता कधी त्यांचं बनवून व्हायचे त्यांना सुद्धा कळायचे नाही. काही वेळासाठी का होईना अवनी कॉलेजचे ॲडमिशनबद्दल विसरली होती. पण तिला हे कुठं माहिती होते की रात्री त्याच विषयावर तिचा नवरा तिच्यासोबत बोलणार आहे म्हणून. दिवा लावायची वेळ झाली तसे अवनीने देवपूजा करून दिवा आणि अगरबत्ती लावली. तोच अनिकेत सुद्धा घरी आला. अनिकेत तिला दिसताच ती घाबरलीच, कारण अनिकेत काही न बोलता निघून गेला होता. ती मनात विचार करत, यांना माझा राग तर आला नसेल ना? अवनी काय विचार करते तू? राग तर त्यांच्या सोबतच असतो, तो येणार नाही असे हे कसे शक्य आहे ना? ती तिचे विचार झटकते आणि आत येते. तोच अनिकेत सुद्धा फ्रेश होऊन बाहेर येतो आणि अवनीकडे न पाहता त्याच्या आईला आवाज देत असतो. आई जेवायचे का? भूक लागली आहे. हो हो अनिकेत, तू बस, आम्ही आणतो सगळं सामान. आणि त्या एक एक करून सगळं सामान बाहेर घेऊन येतात. नेहमीप्रमाणे ते तिघंच जेवायला असतात. पप्पा तर त्यांच्या कार्यक्रमाला गेलेले असतात. शांतपणे जेवण करतात. जेवण झाल्यावर अनिकेत बाहेर निघून जातो. आई आणि अवनी सगळं आवरतात. सगळं आवरून झाल्यानंतर आई तिला आवाज देतात. अवनी मला उद्या सकाळी लवकर शेतात जायचे आहे, तर मी जाऊन झोपते, तू पण झोप. एवढं बोलून त्या निघून जातात. रात्री उशिरा पप्पा घरी येतात. अनिकेत त्यांना जेवायला देतो आणि त्यांचे झाल्यानंतर आत येतो. दरवाजा बंद करण्याचा आवाज येताच अवनीचे हलणारे पाय थांबतात, कारण ती जागीच असते, पण तिला अनिकेत सोबत बोलायचे नसते म्हणून ती झोपायचं नाटक करते. त्याला समजते ती जागी आहे म्हणून, पण काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून जातो. रूममध्ये येताच टी शर्ट काढून तो बाथरूममध्ये फ्रेश व्हायला जातो. फ्रेश होऊन बाहेर येतो आणि बेडवर आडवा होतो. आता खरं तर त्यालासुद्धा झोप येत नव्हती. तो अवनी दुपारी जे काही बोलली होती त्याचा विचार अनिकेत करत होता. तो बेडवर उठून बसला आणि त्याच्या केसांमधून हात फिरवत काहीतरी विचार करत होता. अवनी मी मागे तुझे आणि डिंपलचे बोलणे ऐकून खास तुझ्यासाठी म्हणून आज सकाळी कॉलेजला गेलो होतो आणि खरं म्हटले तर दुपारी तू जेव्हा फोल्डर ओपन केले तेव्हा तुलासुद्धा आनंद झाला होता, पण तू का नाही म्हणतेय? आता त्याला काहीही करून तिच्याशी बोलायचे असते आणि तो तिच्याशी बोलायला बाहेर येतो. तिची अजून पण चुळबुळ चालूच होती, म्हणजे ही जागी आहे तर. तो काही बोलणार की अवनी कूच बदलते आणि तिला समोर अनिकेत दिसतो. त्याला बघून आधी ती गोंधळते, पण तो खरंच तिच्या समोर आहे हे तिच्या लक्षात येताच ती उठून बसते. ते तुम्हाला काही हवंय का? ती घाबरत बोलते. तो तिच्याकडे पाहत, हो हवंय ना.
तशी ती उठून बसते. काय हवाय? तुझा वेळ हवाय. तुझ्याशी बोलायचं आहे मला. आता त्याच्या बोलण्यावरून तरी तिला अंदाज आला होता की अनिकेतला काय बोलायचे असेल म्हणून. तो पण तिच्या शेजारी खाली बसला आणि अगदी तिच्या डोळ्यात डोळे घालून तिला विचारत होता, का असं वागत आहे अवनी? का नाही म्हणतेय तुझे स्वप्न पूर्ण करायला? आता मी तुझे काहीही ऐकून घेणार नाही. तू उद्या सकाळी लवकर उठून आवरून तयार राहायचं. एवढं बोलून तो उठून उभा राहिला. अवनी तर आतासुद्धा शॉकमध्ये होती की अनिकेत आता पुन्हा त्याच्या विषयावर बोलत आहे म्हणून. तो पुन्हा एक दीर्घश्वास घेत, आणि तू बिनधास्त कॉलेजला जायचे. कसलाही विचार करायचा नाही. तुझे पप्पा जसे वागले तसे सगळेच तुझ्यासोबत असं वागतील असे नाही ना. आनंदात राहायचे, अभ्यास करायचा, कसलंही टेन्शन घ्यायचे नाही. अनिकेत बोलत होता आणि अवनी मात्र शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहत होती. त्याच्या बोलण्यावर तिला अजून पण विश्वास बसत नव्हता. पण अनिकेत मात्र मनापासून बोलत होता. अवनीसुद्धा काहीतरी विचार करून उठून उभी राहते आणि त्यांच्यासमोर येऊन त्याच्याकडे पाहत, मला माहितीये आपले लग्न जबरदस्ती झाले आहे. आपले लग्न किती दिवस टिकणार हे सुद्धा आपल्याला माहिती नाहीये. आपल्या दोघांचा विचार करता आपण समाजासाठी नवरा बायको आहोत. पण. आणि ती बोलायची थांबते. आता खरं तर तिच्या बोलण्याचा रोख अनिकेतला कळला होता. तो शांतपणे त्याचा राग गिळतो आणि तिच्याकडे पाहत, तू आता कसलाही विचार करू नकोस. तू फक्त एवढाच तुझ्या डोक्यात फिक्स कर की तुला उद्या कॉलेजला जायचे आहे आणि जायची सुद्धा तू अजिबात काळजी करू नकोस. मी सोडत जाईल तुला कॉलेजला. तो हे बोलताच ती त्याच्या डोळ्यात पाहते. खरंच यांची किती मनापासून इच्छा आहे की मी कॉलेज जॉईन करावं आणि एवढंच नाही तर मला सोडायला पण ते स्वतः येणार आहे. म्हणजे यांनी सगळं काही आधीच ठरवलं आहे. जर हे माझ्याबद्दल एवढा चांगला विचार करताय तर मला काय हरकत आहे ना जायला. आणि अशीही मला पुढे जाऊन माझे शिक्षण कंप्लीट करून माझी स्वप्न पूर्ण करायची होती. पण माझ्या पप्पांनी माझ्या स्वप्नांचा विचार न करता लग्न करून दिले. पण आता जर तीच संधी पुन्हा स्वतःवरून चालून आली आहे तर काय हरकत आहे ना. नेहमी माझ्यावर ओरडणारे किती हळुवारपणे माझ्याशी बोलायला लागले, माझी काळजी घेऊ लागले. एवढंच नाही तर माझ्या स्वप्नांचा सुद्धा विचार ते करतात. मग मी का नाही म्हणतेय? तो अजून पण तसाच उभा होता. तिच्या बोलण्याची वाट तो पाहत होता. ती एक दीर्घश्वास घेते आणि त्याच्याकडे पाहत, जाईल मी कॉलेजला. ती एवढंच बोलते. ती हे बोलताच तो किंचित गालातल्या गालात हसतो आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातो. अवनीसुद्धा तिच्या अंथरुणावर आडवी होते आणि अनिकेतचा विचार ती करत असते.
कारण त्याचा झालेला बदल तिने पाहिला होता. आधी तिच्याशी ओरडून बोलणारा, सतत तिला रागवणारा अनिकेत हळूहळू शांत होत होता. असाच विचार करत दोघांना झोप लागते. जाग येते ती सकाळीच, त्यांच्या वेळेला. अनिकेत लवकर उठून त्याचे वर्कआउट करायला निघून जातो. अवनी पण तिचं आवरून आईंना मदत करत असते. स्वयंपाक करत असताना अवनी आईंना सांगत असते अनिकेत पुढील शिक्षणासाठी तयार आहे म्हणून. अवनी जे आईला सांगते तेव्हा आधी तर त्यांचासुद्धा विश्वास बसत नाही, पण आईंना आनंद होतो की अनिकेत अवनीबद्दल काहीतरी विचार तर करतोय म्हणून. अवनी बाळा, तुला शिकायचे ना, खूप मनापासून शिक, आम्ही आहोत तुझ्यासोबत. आई असं बोलताच अवनी पटकन त्यांना मिठी मारते. त्यासुद्धा आनंदाने तिच्या पाठीवरून हात फिरवत असतात. कारण लग्नानंतर तिच्या माहेरचे अवनीला भेटायला एकदा पण आले नव्हते आणि अवनीने सुद्धा त्यांच्याबद्दल आईजवळ कधी बोलून दाखवले नव्हते. ती मनापासून अनिकेतच्या घरी आनंदित होती. तिला जे प्रेम माहेरी मिळाले नव्हते ते प्रेम तिला सासरी मिळत होते. अनिकेत सोडलं तर तिला कुणीच काही बोलत नव्हते. तिच्या माहेरपेक्षा सासरी खूप हॅपी होती ती. परिस्थिती जेमतेम असली तरी त्यात आनंद मानत होते सगळे. म्हणजे फॅक्टरी होती खरं, पण सगळं नवीन असल्यामुळे जास्त प्रॉफिट होत नव्हते. पण जे काही पैसे भेटायचे त्याचे अनिकेत बरोबर नियोजन करायचा आणि त्याचे पुढचे सुद्धा प्लॅन तो रेडी करायचा. असाच त्यांचा दिवस निघून जातो. ती कॉलेजला जाणार म्हणून खूप हॅपी असते. अनिकेत पण पुढची प्रोसेस कंप्लीट करतो. तिचं ॲडमिशन झाले म्हणून ती खूप हॅपी होती. आनंदाने घरातील सगळे कामं ती करायची. आता साडी नेसायचं पण टेन्शन नव्हतं तिला. तिच्या नवऱ्याने आणलेले ड्रेस ती घालायची. असेच एके दिवशी डिंपल अवनीला भेटायला आली. डिंपल भेटायला आल्यामुळे अवनीला सुद्धा खूप आनंद झाला. आई शेतात गेल्या होत्या तर घरी अवनी एकटीच होती. नेहमीप्रमाणे अनिकेत दुपारी घरी जेवायला येणार होता. या दोन्ही गप्पा मारण्यात गुंग होत्या. पण आज अवनीला आनंदी बघून डिंपलसुद्धा खूप आनंदी होते. डिंपल आणि अवनी दोघं सोबतच एकाच ठिकाणी कॉलेजला सोबत असणार होत्या. त्याचा आनंद दोघांच्या चेहऱ्यावर झळकत होता. मागच्या वेळेला डिंपल अवनीच्या घरी नकळत आली होती. पण तिच्या मैत्रिणीचे लग्न झाले आणि तिच्या नवऱ्याबद्दल ऐकून डिंपलला खूप वाईट वाटत होते. पण आज तिच्या नवऱ्यामध्ये झालेला बदल ऐकून डिंपल हॅपी होती. तोच अनिकेत जेवायला घरी आला. आत येताच त्यांचे लक्ष हसत असलेल्या अवनीकडे गेले आणि ती खूपच हॅपी होती. तिला असे आनंदी बघून अनिकेतच्या चेहऱ्यावर सुद्धा स्माईल येते. पण त्याला समोर बघून डिंपल मात्र उठून उभी राहते. समोर अनिकेतला बघून ती एक आवडा गिळत अवनीकडे पाहते. अवनीचे लक्ष डिंपलकडे असल्यामुळे तिला कळतच नाही की अनिकेत समोर उभे आहे म्हणून. ती समोर पाहते तर तिला अनिकेत समोर दिसतो. ती डिंपलचा हात पकडून तिला खाली बसवते. अनिकेत पण त्याच्याकडे बघून आत निघून जातो.
फ्रेश होऊन बाहेर येतो. अवनी त्याच्याकडे पाहत, ते तुम्ही बसा, मी जेवणाचे ताट घेऊन येते. एवढं बोलून ती किचनमध्ये निघून गेली आणि त्याच्यासाठी ताट घेऊन ती बाहेर आली. बाहेर येताच अनिकेत तिच्याकडे पाहत, मी आहे आत रूममध्ये, तुम्ही बसा इथे, आणि तो निघून जातो. त्याचे ते हळूवार बोलणे बघून तर डिंपल अजूनच शॉक होते. ती अवनीचा हात पकडून तिला जवळ ओढत, काय गं, आज जीजू एवढं शांत कसे? अगं त्यांच्या वागण्यात खूप बदल झाला आहे. आता ते माझ्यासोबत असेच शांतपणे बोलतात आणि माझी काळजीसुद्धा घेतात. म्हणून तर त्यांनी मला पुढील शिक्षणासाठी परमिशनसुद्धा दिली आहे. अवनी, जीजूमध्ये झालेला बदल खूप छान आहे. असेच हॅपी राहा तुम्ही दोघं आणि मला खूप आनंद होतोय की तू आणि मी दोघं एकाच कॉलेजमध्ये सोबतच राहणार आहे म्हणून. त्याच्या बराच वेळ गप्पा चालू असतात. अनिकेतचे जेवण झाल्यानंतर तो निघूनही जातो. तो गेल्यानंतर काही वेळाने डिंपलसुद्धा घरी निघून जाते. ती गेल्यानंतर आई पण घरी येतात. आई घरी येताच अवनी त्यांना डिंपलबद्दल सांगत असते आणि कामसुद्धा करत असते. असाच त्यांचा दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून बाकी सगळे आपापल्या कामाला निघून जातात. आज अवनीला घरात खूप कंटाळा आला होता, तर घराच्या बाहेर झाडांना ती पाणी घालत साफसफाई करत होती. खूप प्रेमाने ती सगळं काही करत होती की अनिकेत बाईक घेऊन घरी आला. त्याच्या बाईकचा आवाज ऐकून अवनीने त्याच्याकडे पाहिले आणि मनातच विचार करू लागली की आज हे एवढ्या लवकर कसे आले. अनिकेत मात्र काही न बोलता आत निघून गेला. अवनीने तिच्या हाताचे सगळे काम सोडले आणि ती सुद्धा आत आली. तिला काळजी वाटत होती अनिकेत बाहेरून चिडून तर नाही ना आले म्हणून. ती त्याच्यासाठी पाणी घेऊन रूममध्ये आली. काही न बोलता त्याला प्यायला पाणी दिले. त्याने पण शांतपणे पाणी पिले आणि ग्लास त्याला दिला. ती बाहेर जाणार की त्याने आवाज देऊन तिला थांबवले. तशी ती जागच्या जागीच थांबली. तो तिच्या समोरून येऊन उभा राहतो. अवनी, आपण बाहेर जातोय, तू तुझं आवरून बाहेर ये, मी वाट पाहतोय. एवढं बोलून तो जाणार की ती त्याला अहो म्हणते. तिचा तो गोड आवाज ऐकून तो थांबतो आणि तिच्याकडे पाहत काय म्हणून विचारतो, ते आपल्याला कुठे जायचे आहे? कळेल तुला, तू आधी तयार तर हो. एवढं बोलून तो बाहेर निघून जातो. अवनी पण जास्त वेळ न लावता तिचं आवरते आणि बाहेर येते. तर अनिकेत आधीच बाईकवर बसून तिची बाहेर येण्याची वाट पाहत होता. अवनी बाहेर आली. तिने दरवाजा बंद करून त्याला लॉक लावले आणि त्याच्यामागे जाऊन ती बसली. आता ती गाडीवर बिनधास्तपणे बसत होती आणि ते सुद्धा त्याला पकडून. तिने तिचा हात त्याच्या खांद्यावर ठेवताच अनिकेतला खूप भारी वाटले. तिचा स्पर्श जणू त्याला गुदगुलीच करून गेला. पण त्याने त्याचे विचार झटकले आणि बाईक स्टार्ट केली आणि ते जायला निघाले.
अवनीला तर विचारायची खूप इच्छा होत होती कुठे जातोय म्हणून, पण अनिकेत तिला काही सांगणार नव्हता म्हणून ती बिचारी गाडीवरून इकडे तिकडे पाहत होती. पण तिला आज रस्ता वेगळा वाटत होता. हा रस्ता कुठला आहे? मी तर कधीच या रस्त्याने आली नाही. हे नेमके मला कुठे घेऊन जाताय? ती मनातच विचार करत बोलत असते की त्यांची गाडी थांबते. गाडी थांबताच ती भानावर येते आणि इकडे तिकडे पाहते. ती काही बोलणार त्याआधीच अनिकेत बाईक पार्क करत तिच्याशी बोलतो, तू इथे बाकावर बस, मी आलोच. आणि तो आत जायला निघतो. ती इकडे तिकडे पाहते आणि तिला काहीतरी दिसते आणि तिचा चेहरा खुलतोच, कारण आज पहिल्यांदा ती अनिकेतसोबत त्यांच्या फॅक्टरीमध्ये आली होती. ती तर खूप प्रेमाने इकडे तिकडे पाहत होती. तोच तिला बाहेर येताना दिसला. त्याच्या हातात काहीतरी दिसत होतं. त्याने ती बॅग पुढे ठेवली आणि तो बाईकवर बसला. अवनीसुद्धा त्याच्या मागे बसली आणि ते पुन्हा जायला निघाले. अवनी आतासुद्धा मनात विचार करत असते, हे कुठे जात आहे, काही सांगत तर नाही आहे. काही वेळातच ते शहरात येतात. आधी अनिकेत अवनीला कपड्यांच्या शॉपमध्ये घेऊन जातो. तिथे जाऊन अवनी शॉकमध्ये असते, कारण तिने कधी अपेक्षा केली नव्हती की अनिकेत तिला असे घेऊन येईल म्हणून. तो तिच्याकडे पाहत, आता तू कॉलेजला जाणार आहे तर तुला लागणारे कपडे घे, मी आहे बाहेर. आणि तो निघून गेला. इकडे अवनी अजून पण शॉक लागल्यासारखी त्याच्या पाठमोऱ्या जाणाऱ्या आकृतीकडे पाहत होती. ती एक दीर्घ श्वास घेते आणि आत येते. तिला रोज वापरता येतील असेच ती कपडे घेत होती, म्हणजे ती ती कपडे कॉलेजला सुद्धा घालून जाऊ शकणार होती. तिने 4-5 ड्रेस आणि तिला लागणारे अजून काही कपडे घेतले. अनिकेत बाहेर उभा होता. त्याला तिने हात दाखवून झाले म्हणून सांगितले. तसा अनिकेत आला. तिने घेतलेले कपडे त्याला दाखवले. त्याने फक्त एक नजर कपड्यांवरून फिरवली आणि पैसे पे करायला कार्ड दिले. अवनी तर फक्त त्याच्याकडे पाहत होती, कारण तो तिला काहीही बोलला नव्हता. म्हणजे तिने घेतलेले कपडे त्याला आवडले असं तिला वाटत होते. पैसे पे करून ते बॅग घेऊन बाहेर आले. तो अवनीला जिथे घेऊन आला होता तिथे खूप मोठे मार्केट होते. कपडे तर घेऊन झाले होते. आता तिला कॉलेजला जायला बॅग, बुक्स, चप्पल सगळं काही तो तिला घेऊन देत असतो. अवनी तर खूप हॅपी होती, पण अनिकेत सोबत असल्यामुळे तिला तिचा आनंद व्यक्त करता येत नव्हता, कारण त्याचा मूड हा मिनटा मिनटाला बदलत होता. अवनीला अजून काही वस्तू आवडल्या, पण तिने त्या हातात घेऊन खाली ठेवून दिल्या. पण अनिकेतचे लक्ष असल्यामुळे त्याने तिला डोळ्यानेच खूण केली, घे म्हणून. तो वस्तू घे बोलताच ती आनंदाने वस्तू घेते, म्हणजे त्याचे लक्ष आहे तर माझ्याकडे, कारण मगाशी या वस्तू मी हातात घेऊन ठेवून दिल्या होत्या. अवनीला असे विचारात बघून अनिकेतला मात्र मनातच खूप आनंद होतो आणि ती आता काय विचार करत असेल हे माहिती होते त्याला.
आता एवढी शॉपिंग केली तर काहीतरी खाऊया असा अनिकेत विचार करतो आणि तिला पावभाजी खायला घेऊन जातो. तिथली पावभाजी खूप फेमस आणि टेस्टी होती. याचासुद्धा विचार अवनीने केला नव्हता की अनिकेत तिला पावभाजी खायला घेऊन जाईल म्हणून. खरं तर लग्नानंतर अशी बाहेर येण्याची त्यांची पहिलीच वेळ होती. तसे मनातून आपली अवनी आणि अनिकेत दोघं हॅपी होते, पण एकमेकांना ते सांगणार नव्हते की किती हॅपी आहे म्हणून. दोघांनी पोट भरून पावभाजी खाल्ली आणि नंतर ते घरी जायला निघाले. घरी येताना अवनीच्या चेहऱ्यावरून कळत होते की ती किती आनंदी आहे म्हणून. काही वेळातच ते घरी पोहोचतात. अनिकेत आत रूममध्ये निघून जातो तर अवनी आईंना आणलेला सामान दाखवत असते. आई पण तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतात. तिला आनंदी बघून आणि अनिकेतमध्ये होणारा बदल बघून आई मनोमन देवाचे आभार मानतात. इकडे अनिकेत रूममध्ये जरी निघून गेला असला तरी त्याचे लक्ष अवनीकडे होते. एवढ्या दिवसानंतर आज त्याला अवनी खूप हॅपी दिसत होती. तिला हॅपी बघून नकळत त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा स्माईल येते. आई चला स्वयंपाक बनवायचा असेल ना, मी फ्रेश होऊन आले, मग सोबत बनवूया. आणि ती उठून जाणार की आई हसत, अगं मी सगळं बनवले आहे, तू फ्रेश होऊन ये, मग जेवायला बसूया. तशी अवनी हसत फ्रेश व्हायला आत येते. आत येताच अनिकेत आणि तिची नजरानजर होते. नकळत ती अनिकेतला गोड स्माईल देते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. इकडे अनिकेत तिची ती गोड स्माईल बघून खूप हॅपी होतो आणि त्यांच्या केसांवरून हात फिरवत तो बाहेर येतो. नेमके तेव्हाच आईचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि त्यालासुद्धा आनंदी बघून त्यांना खूप छान वाटते. देवा माझ्या दोघं मुलांना असंच आनंदी ठेव, देवाकडे त्या प्रार्थना करतात. अवनी फ्रेश होऊन बाहेर येते आणि ते तिघं जेवायला बसतात. जेवण झाल्यानंतर नेहमी बाहेर जाणारा अनिकेत त्याच्या रूममध्ये जाऊन लॅपटॉप ओपन करून काम करत असतो, कारण दुपारनंतर तो फॅक्टरीमध्ये गेलाच नव्हता. काही वेळ काम करत बसतो, नंतर त्यालाच कंटाळा येतो, कारण जेवण झाल्यानंतर तो शतपावली करायला बाहेर जायचा, पण आज घरातच असल्यामुळे त्याला आता कंटाळा येतो. तो लॅपटॉप बंद करतो आणि बाहेर जाऊन शतपावली तो करत असतो. आई पण लवकरच झोपून जातात. नेहमीप्रमाणे त्यांचे पप्पा अजून घरी आले नव्हते. अवनी पण तिचे अंथरूण करून आज घेतलेला सामान घेऊन ती बसलेली होती आणि एक एक सामान हातात घेऊन प्रेमाने ती पाहत होती. तो सामान तिच्या अंथरुणाच्या बाजूला ठेवते आणि त्याच्याकडे पाहत तिचा कधी डोळा लागतो तिचे तिला कळत नाही. काही वेळाने अनिकेत त्याच्या पप्पांना जेवण देऊन आत येतो. दरवाजा बंद करतो आणि अवनीकडे पाहतो तर ती शांतपणे झोपलेली असते. तिच्या शेजारी त्याने घेऊन दिलेला सामानसुद्धा होता. ते बघून त्याच्या चेहऱ्यावर समाधानाचे हसू उमटले. तो तिच्याजवळ जाऊन उभा राहिला आणि नकारार्थी मान हलवत त्याने तिला उचलून घेतले.
आणि बेडरूममध्ये घेऊन गेला. रोज तर तोच तिला उचलून बेडवर नीट झोपवायचा, पण तिला सांगायचा मात्र नाही की इथेच झोपत जा म्हणून. कुठेतरी रोज तिला असे उचलून बेडवर घेऊन जायचे त्याला जणू आवडू लागले होते. तिला नीट झोपवून तो सुद्धा फ्रेश व्हायला गेला आणि नंतर तिच्या शेजारी येऊन झोपला. तिच्याकडे पाहिले की त्याला पण खूप शांत लागायचे म्हणून रोजप्रमाणे तो तिच्याकडे पाहत होता. तिला पाहत असताना त्याचा कधी डोळा लागतो त्याचे त्याला कळत नाही. असेच 2-3 दिवस निघून जातात आणि फायनली दिवस उजाडतो त्या दिवशी अवनीला कॉलेजला जायचे असते. तशी तिने रात्रीच सगळी तयारी करून ठेवली होती, म्हणजे सकाळी तिची धावपळ नको व्हायला. आईने तिला सांगितले होते कॉलेजला जायचे असले की घरच्या कामांचं टेन्शन घ्यायचे नाही म्हणून. तू कॉलेजकडे लक्ष द्यायचे, मी घरचे सगळी कामं करेल. त्यात आपल्या अवनींनी आईंना सांगितले होते सकाळी माझ्याकडून जास्त काम करायला मदत होणार नाही तर मी कॉलेजवरून घरी आले की संध्याकाळचे सगळे कामं मी करत जाईल म्हणून. तिचा तो समजूतदारपणा बघून आईंना खूप नवल वाटायचे तिचे. सकाळी लवकर जायचे होते म्हणून रात्री ती लवकरच झोपून गेली होती. अनिकेतला सुद्धा फॅक्टरीमध्ये खूप लोड असल्यामुळे तो रात्रीपर्यंत काम करत कधी झोपला त्याचे त्याला कळले नाही. अवनीसुद्धा सकाळी लवकर उठली होती कारण ती आज कॉलेजला जाणार होती. अनिकेत रात्री उशिरापर्यंत जागी असल्यामुळे अजून तो झोपलेला होता. अवनी पटापट तिचं आवरते आणि आईंना मदत करायला बाहेर येते. काही वेळातच त्यांचं आवरून होते. जा जाऊन अनिकेतला उठव, नाहीतर उशीर व्हायचा. रोज तर लवकर उठतो, आज काय झाले त्याला, आई बोलत असतात. अवनी काही न बोलता रूममध्ये जायला निघते. नेटका अनिकेत उठला होता आणि रूममध्येच व्यायाम करत होता. ती रूममध्ये जाणार की अवनीला आई पुन्हा आवाज देतात. तशी अवनी पुन्हा आईजवळ जाते. आई तिच्या हातात काही पैसे देतात. तशी अवनी गोंधळून त्यांच्याकडे पाहते आणि आई तिच्या गालावरून हात फिरवत, आता कॉलेजला जाणार आहेस तर असू दे तुझ्याकडे थोडे पैसे. पण आई, पण बिण काही नाही, गुपचूप आत जा आणि बॅगमध्ये पैसे ठेव. आता अवनीला सुद्धा आईंना नाराज करायचे नव्हते म्हणून ती पण हसत आत रूममध्ये येते. इकडे अनिकेतचा व्यायाम करून झाला होता आणि तो बाथरूममध्ये ब्रश करत होता. अवनी आत रूममध्ये येते आणि बॅगमध्ये पैसे ठेवते. रूममध्ये नजर फिरवते तर अनिकेत तिला कुठे दिसत नाही. गेले वाटतं बाहेर, असा विचार करत ती बाथरूममध्ये जात असते आणि नेमका अनिकेत अंघोळीसाठी त्याचा टॉवेल बाहेर विसरून गेला होता तर तो घ्यायला बाहेर येत होता. त्यात त्याने फक्त शॉर्ट्स पॅन्ट घातलेली असते. रात्रीच्या सवयीप्रमाणे टी शर्ट नसतो घातलेला. दोघे पण बेसावध असल्यामुळे ते दोघं एकमेकांना धडकतात. अवनी खाली पडणार की अनिकेत तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. तशी अवनी त्याच्या भारदस्त चेस्टवर आदळते आणि जणू त्याच्या मिठीतच जाते. त्याने पण ती पडू नये म्हणून त्याचा एक हात तिच्या दंडांवर आणि एक हात तिच्या कमरेवर असतो.
आणि अवनीचाही हात त्याच्यापेक्षा कमी असल्यामुळे तिचा चेहरा त्याच्या चेस्टवर असतो. ते एवढ्या पटकन घडते की दोघांना सुद्धा कळत नाही. पण जसे दोघांच्या लक्षात येते तसे त्यांचे हृदय 100च्या स्पीडने पडत असते. दोघं एवढ्या जवळ येण्याची ही पहिलीच वेळ असते. म्हणजे आधी असे झाले होते तेव्हा अनिकेतच्या मनात अवनीबद्दल काही भावना नसल्याने त्याला काही फरक पडायचा नाही. पण आता परिस्थिती वेगळी होती. आज ती अशी जवळ आल्यामुळे त्यांच्या हृदयाची पण गती वाढली होती. खूप जोराने ते धडधड करत होते. अवनी पण शॉक लागल्यासारखी त्याच्या मिठीत असते. आता त्याच्या एवढ्या जवळ असण्याची भीती तिला वाटू लागली आणि त्याच्या मिठीत तिची चुळबुळ चालू झाली. एवढ्या वेळेला अनिकेत तिच्याकडे प्रेमाने पाहत होता, पण तिची चुळबुळ होताच तो भानावर आला. त्याने तिच्या शोल्डरला पकडून हळूच तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्याकडे पाहू लागला. ती मात्र गोंधळून इकडे तिकडे पाहत होती. त्याच्याकडे पाहायची हिंमत तिच्याकडे नव्हती. ते ते तिच्या तोंडून शब्दसुद्धा निघत नव्हते. ती मी आलेच आणि ती पटकन बाजूला होऊन बाहेर निघून गेली. ती जाताच अनिकेतने मात्र हसून त्याच्या केसांमधून हात फिरवला आणि तो टॉवेल घेऊन आत निघून गेला. इकडे अवनी किचनमध्ये येते आणि तिचे वाढलेले श्वास कंट्रोल करायचा प्रयत्न ती करत असते आणि विचारसुद्धा करत असते, हे आज मला काय झाले होते, अशी कशी त्यांना जाऊन धडकले मी. आणि इकडे आपला हिरोसुद्धा अंघोळ करताना अवनी जिथे त्याच्या चेस्टवर धडकली होती तिथून प्रेमाने हात फिरवत गालातल्या गालात हसत असतो. दोघं असे अचानक जवळ आल्याने दोघांच्या शरीरात प्रेमाचा करंट पास झाल्यासारखं त्यांना वाटत होते, पण कळत नव्हते. काय वाटतं तुम्हाला, दोघं हळूहळू एकमेकांच्या प्रेमात पडतील का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.